मिरचीचं बेसन, त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, एक कांदा कट करून, कोथिंबीर, कढीपत्ता. तर कढीपत्ता टाकल्यावर खूप छान लागतंय आणि मला कढीपत्ता लागतोय भाज्यांना, बटाट्याच्या भाजीला, कडधान्याच्या भाज्यांना. बेसन बेसन आणि भाकर बनवणार आहे बाजरीची, त्यासोबत तोंडी लावायला हे हिरव्या मिरच्या दोन तळून घेणार आहे, बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि लसूण, अद्रक टाकणार आहे, थोडं धुवून घेते अद्रक. अद्रक, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये आता तेल टाकून घेत आहे. दूध तापायला ठेवलेलं आहे आणि इथं हे दुसरं दूध तापून ठेवलेलं आहे. एक लिटर दूध घेतलेलं आहे, कालचं आणि हे आजचं आहे. रतीप लावलेल्या दुधाचं छान असं दही बनवलेलं आहे खाण्यासाठी, घट्ट असं एकदम छान झालंय. तर पाहू शकता किती छान झालंय ना दही, एकदम असं घट्ट आणि दाटसं. श्रीखंडाला काय करतात, यामध्ये थोडी साखर टाकून खाल्ली तर खूप छान लागतं हे दही. दुधाची आहे ना ही अशी साय काढून ठेवलेली आहे, याचं तूप बनवायचं आहे. थोडं तूप बनवून ठेवलेलं आहे आता आंब्याच्या रसासोबत खाण्यासाठी. बेसनासोबत खाण्यासाठी मिरच्या तळून घेते. बेसन भाकर खाय करायची आज, एकदम सोपी रेसिपी आणि खायला खूप छान चविष्ट लागणारी. छान अशा तळून घेतल्यात. आता यावर मीठ टाकून घ्यायचं आहे. गरम तेलामध्ये मोहरी, मोहरी छान तडतडली का जिरे, फोडणी छान बसली का कोणती भाजी छान होती खायला. आणि कढीपत्ता, हिंग आणि कांदा. आता टाकणार आहे कांदा. मिरचे हे ग्रेट काड्या, कवळ्या काड्या हे टाकून घेतलेल्या आहेत. छान परतून घ्यायचं तेलामध्ये. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक.
छान असं परतलंय सगळं. आता यामध्ये ना पाणी ओतून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकलंय. आणि आता ह्या पाण्याला उकळी आली ना, मग यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. तर बेसन बेसन पीठ उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, हटून घ्यायचं आहे. तर कुणा कोणाला असं घा थोड्या थोड्या अशा गाठी झालेल्या तसं बेसन आवडतंय, कुणाला गाठी नाही झालेलं आवडतंय, आम्हाला दोन्ही पण आवडतंय. तर थोडं थोडं बेसन टाकून असं हटून घ्यायचं. आणि अशा आहेत ना खूप जास्त गाठी होत असतील तर पाणी बेसन पिठामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि मग ते उकळी आली ना ते टाकून घ्यायचं. तर अजिबात गाठी नाही काही होत नाही, बेसन आवडत नाही त्यांना त्यांनी. तर यात ना अशा थोड्या थोड्या अशा गाठी झाल्या ना त्याच्या फोडून घ्यायच्या पळीने आणि छान बेसन रट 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 शिजून घ्यायचं. आणि झाल्यावर बेसन झाल्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि खाताने कच्चं तेल टाकायचं बेसनावर आणि भाकर खूप छान. आणि जवसाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी त्यासोबत लिंबू कांदा. कसं शिजायला लागले, असा आवाज येतोय बुडबुड बुडबुडून. तर आता आपलं हे बेसन आहे ना खाण्यासाठी तयार आहे. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते. तर आता बेसन छान असं शिजलंय रटरट आणि खूप छान सुगंध येत आहे. पाताशेने खायला मन झाले. आणि आता कोथिंबीर टाकून घेत आहे भरपूर सारी. कांद्याची पात असेल तर कांद्याची पात थोडी टाकायची, बेसनात छान लागते कांद्याची पात पण. कोथिंबीर मिक्स करून गॅस बंद करून घेते. बेसन खाण्यासाठी तयार आहे. या गरमागरम बेसन भाकर खायला.